नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. रोटरी स्कूलमध्ये गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते गुणगौरव सोहळा संपन्न. एस्कॉन कन्स्ट्रक्शनमुळे देशमुख कांबळे गावात दुर्गंधीचं साम्राज्य. श्री समर्थ कृपा विद्यालयात व्यसनमुक्ती कार्यक्रम संपन्न. घरडा अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचं विक्रमी प्लेसमेंटसह उज्ज्वल यश. खेडमध्ये महाकवी कालिदास जयंती साजरी. Rotary English medium school Khed येथे जेईई, नीट आणि सीईटी यासारख्या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या तसेच सीबीएसई बोर्डाच्या परीक्षेमध्ये उत्तम गुण मिळवणाऱ्या इयत्ता बारावी विज्ञान आणि वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते उत्साह वातावरणात संपन्न झाला. सरस्वती मातेच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन केल्यानंतर कार्यक्रमाची मंगलमय सुरुवात रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या शुभ हस्ते प्रमुख मान्यवर गृहराज्यमंत्री आणि दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार योगेशदादा कदम यांचं शाल, श्रीफळ, दुर्गा मातेची मूर्ती तसेच कला शिक्षक शुभम जड्याळ यांनी रेखाटलेलं पोर्ट्रेट आणि सामाजिक कार्यकर्ते राजन इंदुलकर यांचं देखील शाल, श्रीफळ आणि गणेशाची मूर्ती देऊन स्वागत करण्यात आलं. तसेच रोटरी प्रतिष्ठानचे सेक्रेटरी पराग चिखले यांच्या हस्ते माजी आमदार संजयराव कदम, शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, खेडचे शिक्षणाधिकारी विजय बाई यांचं श्रीफळ आणि पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आलं. व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवरांचं शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत केलं. J E E, NEET, B Arch, M H T, C E T इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेतील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना प्रमुख मान्यवर गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते घड्याळ, स्टेथोस्कोप आणि फ्रेम देऊन गौरवण्यात आलं. याप्रसंगी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना स्पर्धेच्या युगात मेहनतीला पर्याय नसल्याचं विद्यार्थ्यांना सांगितलं.
रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेलं यश हे कौतुकास्पद आहे. ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण मिळाले त्यांनी हार न मानता नव्या उमेदीनं यशाच्या दिशेनं मार्गक्रमण केलं पाहिजे. हे स्पर्धेचं युग आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी भविष्यात त्या दिशेनं पाऊल टाकलं पाहिजे. नकारात्मक विचार न करता सकारात्मक बनणं गरजेचं आहे. कोणताही दबाव न बाळगता यश संपादन केलं पाहिजे. रोटरी स्कूलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचं शिक्षण मिळतंय, याचा लाभ विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे. आपण कोणत्या परिस्थितीत आहोत ती परिस्थिती न पाहता आपल्याला कोणतं ध्येय गाठायचं आहे ते ते लक्ष केंद्रित केलं पाहिजे. शेवटी गुणवंत विद्यार्थ्यांना आणि रोटरी शाळेला त्यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी प्रमुख मान्यवरांचं आभारपत्र देऊन आभार मानण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कृणाल मंडलिक, भक्ती करंबळेकर आणि सरिता भारती यांनी केलं.
अन्य विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये तितकेसे जास्त चांगले मार्क मिळवू शकले नाही, त्या सगळ्यांचंच आज मी मनापासून अभिनंदन करतो. Hearty congratulations to everyone. कारण नव्वद टक्के मिळवणारा पण तेवढीच मेहनत घेत असतो, शंभर टक्के मिळवणारा पण तेवढीच मेहनत घेत असतो. मेहनत कोणाची कमी नसते. फक्त आपल्या सर्वांना माहिती आहे की अ, शेवटी मला असं वाटतं की कुठल्याही फील्डमध्ये कुठल्याही तुम्ही कुठलंही करिअर घ्या, अगदी सचिन तेंडुलकरने शंभर रन जरी बनवले त्याच्यामधले चार चार पाच रन हे नशिबाने आलेले असतात. एखाद्याने कोणी, अ, म्हणजे स्क्वेअर कट मारला आणि कोणी फिल्डरने मिसफील्ड केली आणि एक रन मी जास्त धावून घेतला तर त्या विद्यार्थ्या त्या फिल्डरच्यामुळे ते सचिनला मिळाले तर एखाद दोन रन हे जास्त असतात. परंतु, अ, आज आपण सर्व विद्यार्थी इथे एकत्र आलेला आहात. आज आमच्या हस्ते सत्कार होतोय खरा, आज इतके चांगले मार्क आपण मिळवलेले आहेत, परंतु, अ, आज आपल्या कोकणामधला मी एक, अ, आमदार आहे, आज, अ, मी मंत्री आहे आणि मंत्री असताना आम्ही ज्या प्रशासनामध्ये आम्ही ज्या अडचणी पाहतो आणि हे मला वाटतं प्रत्येक, मला वाटतं रोटरी शाळेमध्ये यायची माझी ही तिसरी किंवा चौथी वेळ आहे आणि मी दरवेळेला हीच इच्छा व्यक्त केली आणि आज देखील ती इच्छा व्यक्त करणारच आहे, कारण हे मी कधीच थांबवणार नाही. जोपर्यंत आपल्या खेडमधला एक I A S officer, I P S officer तयार होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि मला विश्वास आहे की हे रोटरी शाळाच करू शकते. हे रोटरी करू शकते. मला, अ, विश्वास आहे की यू पी एस सीमध्ये, एम पी एस सीमध्ये आपले अनेक विद्यार्थी तिथे, अ, चांगले झाले असतील, परंतु ही सेवा जास्तीत जास्त आपल्या कोकणामध्ये मिळावी. एक वरती थांबून चालणार, कदाचित मला वाटतं एक I A S अधिकारी झालेले आहेत, झाले, पण एकावरती थांबून चालणार नाही, एकावर थांबून चालणार नाही. आणि, अ, मा-, आमच्या अपेक्षा फार मोठ्या आहेत. आम्ही ज्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातो, म्हणजे पुण्याला जातो, साताराला जातो, अगदी, अ, विदर्भामध्ये नागपूरला जातो, अमरावतीला जातो, तिथले विद्यार्थ्यांची प्रशासनाला घेऊन प्रचंड मोठी जागरूकता असते. आता मला फक्त आता इथे इंटरनॅशनल अफेअर्सचे तुम्ही किती लक्ष ठेवता मला माहिती नाही, पॉलिटिकल गोष्टींवरती तुम्ही किती लक्ष ठेवता मला माहिती नाही, परंतु ह्या सगळ्या गोष्टींचा प्रत्येक कुठला कुठल्या आपल्या आयुष्यामधल्या प्रत्येक गोष्टीवरती परिणाम होत असतो.
खेड तहसील कार्यालय येथे आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी खेड येथील नैसर्गिक आपत्ती विषयक आढावा बैठक गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी विविध शासकीय कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
घेरा समागरवाडी, बेलदरा, मोरली, बाऊलवाडी.
हे कसं आहे माहिती आहे का, आता या ह्याच्यामध्ये तुमचं लिहिलंय बघा, दरड पाहून गावात आता हे जे एक लावाय ती कोसळल्यानंतर ते तुम्हाला सांगा. अगोदर ब्याऐंशी सर्वे आपल्याकडे भूजल भूजल सर्वे झाला आहे ब्याऐंशी वाड्यामध्ये तुमचं इथे मोठं कारण नातूनगर मोरेवाडी विस्तार आयबीएन लोकमतला नेहमी दाखवतो, कधीतरी माळीन त्यांचं होऊन जाणार आहे. आम्ही तुम्हाला निवेदन देतो, तिथं कोण बघायलाच जात नाही.
एस्टिमेट केले ग्रामपंचायतीने.
आता पुढच्या कोण होणार आहे असं का तुम्हाला काय स्वप्न आहे का? पहिल्या गावांचं आहे सगळं.
कसं आहे, आपण त्यांना दरवर्षी नोटीस देतो रिकामं करा कर म्हणून ना सगळ्यांना, प्रत्येकाला.
त्यांच्या पुनर्वसन असेल काय असेल.
मग त्या मग त्याची त्या त्या वाडीला संरक्षण होण्याकरता आपण दरवर्षी शासनाला पाठपुरावा करतो का?
नातूनगर मोरेवाडीच्या दरड कोसळीचे फोटो आणि पेपर आणि सगळ्या बातम्या पण दिल्या. काय अंशतः केला नाही.
तुम्ही एकदा काढून घालत काय किती यश पडलं?
वस्ती वाडी वस्तीच आहे मोरेवाडी म्हणून, आणि सगळ्या मीडियाने त्याला दाखवले, हे अजिबात बघत नाही.
तळ्याला मी तळ्याला गेलो होतो मागच्या आठवड्यामध्ये, तुमचं अर्ध झाड कापून अर्ध रस्त्यावरच होतं. आम्ही तिथला फोन लावला होता तुमच्या जेईला, झाड कापलं होतं म्हणजे अर्धच कापलं होतं आणि अर्ध झाड टोकदार ते अर्ध रस्त्यावर होतं. बरोबर नाही? हे तुम्ही कोणाची मग रात्रीच्या अंधारात जर का कोणी तिथं आदळलं आणि मेलं, ह्याला जबाबदार कोण? अतिवृष्टीच्या तुमचे जेसीबी तयार नसतात, जिल्हा परिषद बांधकाम तीच परिस्थिती आहे. तुम्ही तुम्ही जेसीबीला राखीव ठेवणं आवश्यक आहे पावसाळ्याच्या दिवसामध्ये, आहे की नाही? मग
अरे पण जेसीबी आहे ना जिल्हा परिषद कोणाचा कोण कोण
दिसत नाही एजन्सीला सांगतो आम्ही की त्या ज्या भागामध्ये कोण काम करत असेल.
ती एजन्सी कोण बाबा सांगा.
एक जेसीबी राखीव ठेवलेला असतो ना आपण, बरोबर की नाही? आता कोणाच्या जेसीबी आपण राखीव ठेवलेला आहे? बाबा आता एखाद्या ठिकाणी आता लगेच झाड पडलं, बरोबर नाही? मग तिथल्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही फोन करायचं, मग तो कॉन्ट्रॅक्टर आपल्या मनाप्रमाणे जाणार. म्हणजे एखादा जो जिल्हा परिषद आणि सार्वजनिक बांधकामने जे जेसीबी राखून ठेवणं आवश्यक आहे तो दाखव कोणाचे जेसीबी ठेवला आहे?
कुणाचा आहे फोन कुणाला करायचा?
नाही, आता कसं एकदा रवींद्र गौडा म्हणून एक आहे धामण भागामध्ये, अनिल गौडा नाव आहे.
अहो रीतसर तुम्हाला कागदावर ठेवावा लागतोय, बरोबर की नाही?
दिलंय दिलंय सर. हो.
मग त्याने त्याचा जेसीबी हा तिथे लागतो, तो त्याच्या जेसीबी कुठेतरी माझा जेसीबी पाठवतो, अशी उत्तर त्यावेळेला तो स्टँड बाय ठेवलं का आपल्याकडे? रात्री किती वाजता होती घटना? पाच वाजता. पाच वाजता. आता काही एवढं उशिरा पण नव्हतं, रात्री का बारा एक दोन वाजता नव्हतं. हो, डॉक्टरांना काढून टाकणं म्हणजे ते आमच्या लोकांना शिक्षा देण्यासारखं आहे. डॉक्टरला काही शिक्षा होत नाही, ते जातात दुसरीकडे. एखाद्या डॉक्टरला काढून टाकणं हे काय हे काय सोल्युशन होऊ शकत नाही, बरोबर की नाही? डॉक्टर तर हवाच ना, त्याची गरज नाही, आपली जबाबदारी आहे. संपूर्ण तालुक्यामधलं आपण ज्या पीएससी एवढा खर्च केलेला आहे डॉक्टरांच्या राहण्याकरता, आपण तिथे पन्नास लाख रुपये उभे केलेले आहेत, बरोबर की नाही? त्या क्वार्टरमध्ये राहत नाही. आम्ही बांधले तर तिथे राहत नाही. परत ती वेळ होते संध्याकाळी सात का आठ वाजताची, तुमचे डॉक्टर तिथे उपलब्ध नाही, तुम्ही डॉक्टर तिथे एमबीबीएस डॉक्टर दिले, बरोबर नाही? मग डॉक्टरनी ड्युटी असावं, डॉक्टर तिथे न उपस्थित राहणं हे कोणाचं फेलियर आहे? डीएच कोणा तुमचा? ही तुमची जबाबदारी नाही का?
तर आम्ही वेळोवेळी सांगितलेलं आणि आम्ही जिल्ह्याला पण सांगितलं.
सांगणं तुमची जबाबदारी नाही, करून घेणं तुमची जबाबदारी आहे. सांगतो तर आम्ही पण हो, पण ती करून घ्यायची जबाबदारी तुमची आहे. त्यावेळेला ती त्या पेशंटला वाईट कितीची द्यायची, किती प्रमाणात तिथे इंजेक्शन द्यायचं, हे काय नर्स सांगू शकत नाही ना, डॉक्टर डॉक्टर सांगू शकतात. मग
यानंतर पत्रकारांनी मंत्री महोदयांना हिंदी सक्तीविषयी प्रश्न विचारला असता त्यांनी प्रतिक्रिया दिली. पाहूया काय म्हणालेत यावेळी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम.
मुद्द्यासंदर्भात असं भूमिका ही ठाकरेंच्या शिवसेनेने आणि यांच्या शिवसेनेने घेत मनसेच्या लोकांनी घेतलेली आहे.
नाही, माझं त्यांना प्रश्न एकच आहे की तुमची मागणी काय आहे? हिंदीची सक्ती असूनही ही तुमची मागणी आहे. जे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी वारंवार सांगितलेलं आहे की हिंदीची सक्ती आम्ही केलेली नाही, मराठीची सक्ती मात्र आहे. आणि मला कळत नाही आता हे जे लोक विरोध करतायत ह्यांची मुलं पण शाळेमध्ये हिंदी शिकलेली आहेत की हिंदी सब्जेक्ट म्हणून, हिंदी विषय म्हणून हे पण शिकलेले आहेत, पण हिंदी नसल्याच पाहिजे ही मागणी त्यांची चुकीची आहे. मराठीच्या बद्दल अभिमान बाळगणं अर्थातच तो आपला सर्वांचा अधिकार आहे. आम्ही पण आज शासनामध्ये आहोत, आज मी स्वतः मराठी माध्यमातून शिक्षण घेतलं आहे, मला पण मराठीचा अभिमान आहे आणि तो असणारच. परंतु विषय समजून घेतला पाहिजे. येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे फक्त राजकारण चालू आहे, दुसरं काही नाही, दुसरं काही नाही. आणि म्हणून लोकांना फक्त भडकवणं, मराठी माणसांना भडकवणं की बघा हिंदीची सक्ती करतायत, सक्ती करतायत, मराठीचं महत्त्व कमी केलं, हे फक्त याचं वातावरण तयार करायचं, मराठी माणसाला जवळ करून मतं मिळवून घ्यायची, हा फक्त चाललेला केविलवाणा प्रयत्न आहे. आणि म्हणून मला वाटतं जनतेने, मराठी माणसांनी खास करून ही भूमिका आमच्या आपल्या सरकारची समजून घेतली पाहिजे की आपण कुठेही हिंदीची सक्ती केली नाही. हिंदी हा पर्याय ठेवलेला आहे, मराठीची आपण सक्ती केलेली आहे नंबर एक, नंबर दोनला इंग इंग्रजी भाषा आहे, नंबर तीनला हिंदीसोबत बावीस पर्याय आपण दिलेले आहेत. भारतामध्ये शिकव शिकवल्या जाणाऱ्या अशा काही बावीस भाषा आहे हिंदीसोबत की त्या भाषेचा ऑप्शन आपण दिलेला आहे, म्हणजे हिंदी किंवा बावीस भाषा असा आपण पर्याय आपण दिलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं एखाद्या दादाची भाषा शिकणं गैर कुठे आहे? मराठी भाषेचा अभिमान अर्थात आम्हाला देखील आणि तो असणार आहे.
mahad तालुक्यातील देशमुख कांबळे गावाजवळ पिडिलाईट कंपनीनं कन्स्ट्रक्शन करण्याकरता एस्कॉन कंपनीनं कॉलनी उभारली. त्या कॉलनीमध्ये ठेकेदाराने कामासाठी आणलेले कामगार यांना दहा शौचालयाची उभारणी करण्यात आली. शौचालयाचे घाणेरडं पाणी आजूबाजूच्या शेतात सोडलं जात असून मोठ्या प्रमाणात दुर्गंधीचं साम्राज्य तयार झालंय. त्यात अन्न साठवून अन्नाचा कचऱ्याचा गोळा एका ड्रममध्ये ठेवण्यात आलाय. त्यामुळे अधिक तीव्र अशी दुर्गंधी देशमुख गावात पसरली असून डेंग्यू, मलेरिया असे अनेक रोग होऊ शकतात. त्यामुळे आरोग्यात बिघाड होऊ शकतो. एस्कॉन कंपनीच्या या दुर्गंधीकडे ग्रामपंचायत देशमुख कांबळे ग्रामस्थ, सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, आरोग्य विभाग अधिकारी यांनी पाहणी केली तरी देखील ग्रामपंचायत देशमुख कांबळे यावर कोणतेही ठोस पाऊल उचलत नाही. देशमुख कांबळे येथील नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या एस्कॉन कन्स्ट्रक्शन कंपनीची सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करावा, ही कॉलनी त्वरित बंद करावी अशी मागणी समाजसेवक पी एस देशमुख यांनी केली आहे.
आज या ठिकाणी आम्ही ग्रामस्थ, सरपंच, सदस्य, आरोग्य विभागाचे अधिकारी, आमचे ग्रामसेवक आम्ही सगळे येऊन इथं व्हिजिट दिल्यानंतर इतकं प्रचंड दुर्गंधी, संडासचं पाणी व्हाळेमध्ये जात आहे. संपूर्ण अन्न कचरा तिथं ड्रमच्या ड्रम भरून ठेवलेले आहेत आणि एवढी वाईट परिस्थिती असताना, एवढी दुर्गंधी असताना ग्रामपंचायतीने त्याच्यावर आजपर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही. ती कोणती कारवाई करतायत ती वाट पाहतोय. आणि दुसरी म्हणजे आरोग्य विभागाने यांच्यावरती कठोरात कठोर उच्च प्रतीचा कलम लावून यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि ह्या कन्स्ट्रक्शन कंपनीचं तात्काळ काम बंद करून कॉलनी बंद करण्यात यावी, ही आमची सगळ्यांना विनंती. पिडीलाईट कंपनी आहे. पिडीलाईट कंपनीमध्ये कन्स्ट्रक्शन करण्यासाठी आलेली कंपनी आहे एस्कॉन आणि ह्या एस्कॉन कंपनीचं हे त्यांचं कॉलनी आहे आणि या कॉलनीमध्ये ही अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. त्यांचे सेफ्टी मॅनेजर वगैरे काय कंपनीने ठेवले आहेत की नाही कल्पना नाही आहे, परंतु यांची सखोल चौकशी व्हावी आणि यांच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा ही माझी सगळ्यांना विनंती आहे.
Shri Samarth Kripa English medium school आणि ज्युनियर कॉलेज वेरळमध्ये शनिवार दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जागतिक तंबाखू निषेध दिन साजरा करण्यात आला. सव्वीस जून हा जागतिक अंमली दिन म्हणून साजरा केला जातो. याचं औचित्य साधून प्रशालेमध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीसाठी कब, बुलबुल आणि स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांमार्फत तंबाखू विरोधी शपथ घेण्यात आली. तसेच प्रभात फेरी काढून जनजागृती करण्यात आली. जनजागृतीसाठी विद्यार्थ्यांमार्फत भाषणं आणि पोस्टर मेकिंग इत्यादी उपक्रम घेण्यात आले. आजच्या तरुण पिढीमध्ये वाढणारी व्यसनाधीनता आणि त्यांचे दुष्परिणाम याची माहिती दिली. अंमल म्हणजे नशा आणि ही नशा आपल्या मेंदूवर ताबा घेऊन शरीरावर कसे वाईट परिणाम करते याची जाणीव विद्यार्थ्यांना करून देण्यात आली. या सर्व विद्यार्थ्यांना कब मास्टर सौ मेघा साळुंके, बुलबुल मास्टर सौ राधा चव्हाण आणि गाईड मास्टर भक्ती घडशी यांचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर अली, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सहर कौचाली यांनी केलं. घरडा अभियांत्रिकी महाविद्यालयानं एक नवा इतिहास रचला आहे. महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मुंबई विद्यापीठामध्ये गुणवत्ता सिद्ध करतानाच यंदाच्या प्लेसमेंट सत्रामध्ये देखील विशेष यश मिळवलंय. यंदाच्या शैक्षणिक वर्षात महाविद्यालयाच्या केमिकल विभागातील विद्यार्थ्यांची निवड नामांकित रसायन कंपन्यांमध्ये झाली असून घरडा अभियांत्रिकी महाविद्यालयाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजवलं आहे. यामध्ये ऋषिकेश साळुंके, मलिक मुलाणी, अमर पालकर, दुर्वेश पाटील, सुयश राजेशिर्के, विवेक पाटील यांचे घरडा केमिकल्स लोटे, चंदन सकपाळ, सुयश देसाई, अहमद बुरुड, आदित्य सकपाळ, सुजल दळवी, जीवन सागवेकर, चिन्मय जाधव यांचं रोहा डायकेम, वैष्णवी देशमुख, mahad येथील लक्ष्मी ऑर्गॅनिक, संजना पवार, श्रेयस कोंढाळकर यांचे ए बी मौरी लोटे आणि हितेश शेलार, आर्यन मोहिते यांची विनती ऑर्गॅनिक लोटे या नामांकित कंपन्यांमध्ये निवड झाली आहे. घरडा अभियांत्रिकी महाविद्यालयाचे विश्वस्त प्राचार्य doctor Pramod Patil, training and placement head Sameer Tathare, chemical विभागाचे प्रमुख डॉक्टर सुनील कुलकर्णी आणि सर्व प्राध्यापकांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा खेड ही साहित्य क्षेत्रात कार्यरत असलेली संस्था मानली जाते. आषाढ महिन्याच्या प्रथम दिनी म्हणजेच गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी महाकवी कालिदास जयंती निमित्तानं महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा खेडच्या वतीने कवी कालिदास यांच्या प्रतिमेला पुष्प वाहून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी विलास राजवाडकर यांनी महाकवी कालिदास यांची महानता विशद केली.
याप्रसंगी खेड शाखेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद जाडकर, उपाध्यक्ष पौर्णिमा पवार, कार्याध्यक्ष विनय माळी, सचिव दीक्षिता तांबे, खजिनदार विमल कुमार जैन, विलास राजवाडकर तसेच उत्तम कुमार जैन उपस्थित होते. सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टीने तसेच कायदा आणि सुव्यवस्थेच्या अंमलबजावणीत पोलीस विभागाला अधिक प्रभावी सहाय्य मिळावं यासाठी राज्यात अद्ययावत सीसीटीव्ही कॅमेरे बसवणं आणि देखभाल करण्यायाबाबत सुसूत्रता आणण्यासाठी सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. सीसीटीव्ही ही कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं एक प्रभावी आणि सबळ यंत्रणा असून गुन्हे उघडकीस आणण्यासाठी महत्त्वाचं साधन आहे. त्यामुळे या यंत्रणेच्या कार्यक्षमतेत अधिक सुधारणा होण्यासाठी आणि देखभाल दुरुस्ती प्रक्रियेत एकसंघता यावी यासाठी धोरणात्मक बदल करणं आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मान्यतेनुसार उच्चस्तरीय समिती गठीत करण्याचा निर्णय लवकरच घेतला जाणार आहे. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात राजर्षी शाहू महाराज जयंती साजरी करण्यात आली. महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुरुवातीला महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर व्ही एस शिंदे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या स्वयंसेविका मेहेक तिसेकर आणि सानिका जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. वाणिज्य शाखेचे विभाग प्रमुख डॉक्टर सी आर साळुंके यांनी शाहू महाराजांचं सामाजिक कार्य विशद केलं. प्रभारी प्राचार्य प्रोफेसर शिंदे यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या शिक्षण क्षेत्रातील कार्याची माहिती उपस्थित विद्यार्थ्यांना दिली. या कार्यक्रमाला राष्ट्रीय सेवा योजना विभाग कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक मस्के, सुप्रिया काडगे, रोहित कांबळे, आसमा पांगारकर, इतर प्राध्यापक वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. याबरोबरच बहुसंख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक केळकर यांनी केलं. chiplun तालुक्यातील योग साधिका पूजा लठ्ठा हिनं नेपाळमधील काठमांडू येथे नुकत्याच पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय योगासन स्पर्धेत भारतीय संघाचं प्रतिनिधित्व करत उल्लेखनीय यश संपादन केलंय. तेवीस ते चाळीस वयोगटात तिनं प्रथम क्रमांक पटकावत सुवर्ण पदकावर आपलं नाव कोरलं. तिच्या या यशाबद्दल तिचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.
Shri Samarth Kripa English medium school आणि ज्युनियर कॉलेज वेरळमध्ये बुधवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांची एकशे एकावन्नवी जयंती साजरी करण्यात आली. प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली यांच्या हस्ते शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या निमित्तानं इयत्ता सहावी ते आठवीतील विद्यार्थ्यांची वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन छत्रपती शाहू महाराज यांच्या सामाजिक, राजकीय, दलितांचा राजा अशी त्यांची तत्वे आणि विचारसरणी आपल्या भाषणातून स्पष्ट केली. या स्पर्धेमध्ये इयत्ता सहावीमधून मंथन निकम, स्वराज्य मोरे, आराध्य भानसे, सर्वेश वाघ, सातवीमधून अर्णव झाडेकर, यश तामोडकर, निधी मोहिते, आठवीमधून रुई प्रसादे, अस्मी जंगम, स्वरा शेळके, स्वरा गमरे या विद्यार्थ्यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावले. विद्यार्थ्यांचं प्रशालेकडून विशेष कौतुक करण्यात आलं. याप्रसंगी संस्था अध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार सुचिता मनवळ आणि सहर कौचाली यांनी केले. लवकर आडे यांच्या वतीने शिवशक्ती स्पोर्ट्सतर्फे आयोजित करण्यात आलेल्या भव्य आणि भरगच्च बक्षिसांची पावसाळी अंडर आर्म सर्कल क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस पार पडली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आणि ग्रामस्थांनी उत्साहानं सहभाग घेतला. या भव्य स्पर्धेच्या निमित्ताने दापोली माजी सभापती किशोरभाई देसाई, युवा मोरया सामाजिक संघटना अध्यक्ष संजोग शेडगे, जनपरिवर्तन सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष सुजित पवार, आडेचे सरपंच सोमनाथ कुलापकर, मिलिंद बागकर, बंड्याशेठ गुडेकर, स्थानिक पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामस्थांनी आणि क्रिकेटप्रेमी प्रेक्षकांनी भव्य पावसाळी अंडर आर्म सर्कल स्वरूपाच्या स्पर्धेचा आनंद लुटला. उत्साही वातावरणात ही स्पर्धा पार पडली. माजी सभापती किशोर देसाई यांनी सहभागी क्रिकेट संघाचं अभिनंदन करून खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी या स्पर्धेचं प्रतिवर्षी आयोजन करणाऱ्या स्पोर्ट्स क्लबला धन्यवाद दिले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.